चोरीच्या 10 मोटरसायकल हस्तगत, मोटरसायकल चोरीचे 7 गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखा Nashik यांची उल्लेखनीय कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावचे शिवारात काही संशयित चोरीचे मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने सिन्नर पोलीस ठाण्या हद्दीतील पांढुर्ली चौफुली परिसरात सापळा रचून संशयित नामे अजय दत्तात्रय दळवी, राहणार विंचूर दळवी, भावदेवाडी, सिन्नर, अनिकेत श्रीधर मानकर, राहणार राहुरी भगूर, पांढुर्ली, Nashik यांना ताब्यात घेतलाय. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्यांचा साथीदार चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके, तो सध्या फरार असून, अशांनी मिळून सदरची मोटरसायकल चिंचोली सिन्नर येथून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी सिन्नर तालुक्यातील चिंचोली, सिन्नर शहर, कुंदेवाडी, दोडी तसेच घोटीवाडी, संगमनेर, श्रीरामपूर परिसरातून एकूण 10 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे खालीलप्रमाणे 7 गुन्हे उघडकीस आलेले आहे. कब्जातून चोरीस गेलेल्या 4 हिरो स्प्लेंडर, 1 बजाज 220 पल्सर, 1 बजाज प्लॅटिना, 2 बजाज पल्सर, 1 रॉयल एनफिल्ड बुलेट, 1 होंडा unicorn अशा एकूण चोरीच्या 10 मोटरसायकल असा एकूण 8,35,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम यांच्या पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.